सावधान, तुमचे बँक अकाउंट सुरक्षित आहे का? नाशिक जिल्ह्यामध्ये सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक आणि तरुण युवकही यास बळी पडत आहेत. बँकेच्या नावाने फेक कॉल करून ज्येष्ठ नागरिकांकडून ओटीपी मिळवला जातो आणि बँक खाते रिकामे केले जाते. पैशाचे आमिष दाखवून जास्त परतावा मिळण्याच्या आशेने अधिक नफा मिळेल अशा प्रकारच्या खोट्या ॲड मोबाईलवरती व्हायरल करून लोकांना फसविले जाते. लिंक पाठवून बँक अकाउंट हॅक केले जाते आणि खात्यातून रक्कम काढून घेतली जाते. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कस्टमर केअरमधून बोलतोय असे सांगून बँक खाते विषयक तक्रार नोंदवण्यासाठी एक ॲप डाउनलोड करायला सांगून मोबाईल हॅक केला जातो आणि त्यानंतर कुठलाही ओटीपी न देता बँक खात्यातून रक्कम ऑनलाईन काढून घेतली जाते. असे अनेक प्रकार रोजच घडत आहेत. तसेच व्हाट्सअप क्रमांकावरती लिंक पाठवून शेअर ट्रेडिंगचे आमिष दाखवून अधिक नफा मिळण्याच्या आशेने पैसे गुंतवणूक करायला सांगतात आणि खोट्या ॲपद्वारे फसवणूक केली जाते. असे अनेक गुन्हे सायबर क्राईमला दाखल होत आहेत. नागरिकांनी सतर्क राहून बँकेतून अथवा ऑनलाईन व्यवहाराद्वारे पैसे गेल्यास घाबरून न जाता फक्त एकोणीसशे तीस हा नंबर डायल करावा आणि व्यवहारासंबंधी संपूर्ण माहिती द्यावी. काही मिनिटातच आपली रक्कम होल्डवर ठेवली जाते. हेल्पलाईन क्रमांकावर कॉल येताच नाव, मोबाईल, खाते क्रमांक, पैसे वजा झाल्याची वेळ ही महत्त्वाची माहिती विचारली जाते. त्यानंतर सर्व माहिती H T T P colon slash slash cybercrime dot gov dot I N slash या गृहमंत्रालयाच्या संकेतस्थळावरील डॅशबोर्डवर शेअर केली जाते. याकामी आरबीआयचेही सहकार्य मिळत आहे. क्राईम झाल्यानंतर पहिले दोन ते तीन तास अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. आतापर्यंत अनेक नागरिकांना त्यांचे पैसे परत मिळाले आहेत. H T T P colon slash slash cybercrime dot gov dot I N slash हे संकेतस्थळ आणि एकोणीसशे तीस हा हेल्पलाईन क्रमांक म्हणजे एक प्रकारे सुरक्षा कवच आहे. याला Indian Cyber Crime Coordination Platform असेही म्हणतात. याच्याशी जवळपास पंचावन्न बँका, e wallets, payment gateways, e commerce संकेतस्थळ आणि अन्य वित्तीय सेवा देणाऱ्या खूप संस्था जुळलेल्या आहेत. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.